नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, केंद्रीय विद्यालय पुणे या याची इथे शिक्षक पदासाठी जाहिरात आलेली आहे. direct interview होणार आहे, ज्याच्यामध्ये हिं Hindi, maths, physics, chemistry, biology, economics, English, त्यानंतर सायन्स, सोशल सायन्स, संस्कृत आणि काही त्यांना प्रायमरी टीचर्स पाहिजे आहेत. बालवाटिका शिक्षक, E C C E teachers, doctor, nurse, special educator, counsellor, computer instructor, coach, sports and games आणि योगा टीचर ह्या वेगवेगळ्या पदांसाठी टीचर्स हवे आहेत. पदांची संख्या त्यांनी यामध्ये दिलेली नाही. चोवीस फेब्रुवारी रोजी direct इंटरव्ह्यूसाठी बोलवलेलं आहे. H T T P hash no three Pune dot K V S dot A C dot in या वेबसाईटवरती त्यांच्या नियम आणि कंडिशन्स त्यांनी दिलेले आहेत. यासाठी जे पुण्यामध्ये हे जॉब असणार आहेत, जे इच्छुक आहेत किंवा एलिजिबल आहेत त्यांनी नक्की या पदासाठी अप्लाय करावे.